आज आपण पाहणार आहोत टेन ड्रम थेअरीमधील ई एम अमिल अर्क कसा तयार करावा. सर्वप्रथम ई एम टू द्रावण दीडशे लिटर घेऊन त्यामध्ये आले चार किलो, मिरची चार किलो, लसूण आठ किलो, गूळ दोन किलो आणि ताक दोन लिटर घेऊन हे द्रावण तयार करावे. त्यानंतर हे द्रावण हवाबंद ड्रम आहे त्यामध्ये ज्याला सिंगल एअर वॉल्व आहे त्यामध्ये ठेवावे आणि दहा ते पंधरा दिवसानंतर हे वापरावे. ह्याचे फायदे असे आहेत, हे पिकाची आंतरिक रोगप्रतिकारशक्ती वाढवते, तसेच रस शोषणाऱ्या किडीचे नियंत्रण प्रभावीपणे करते आणि पिट्या ढेकूण नियंत्रणासाठी याचा उपयोग चांगल्या प्रकारे होऊ शकतो. हे द्रावण कधी वापरावे? हे द्रावण पिकाची वाढीची अवस्था, फुले येण्याची अवस्था तसेच फळनिर्मितीच्या अवस्थेमध्ये सुद्धा हे द्रावण आपण वापरू शकतो. तसेच याचे प्रमाण फवारणीसाठी दहा एम एल प्रति लिटर या प्रमाणात फवारावे. घरबसल्या आपल्याला शेतीविषयक माहिती देणारे फार्म प्रिसाईज ॲप आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा.